नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण एक वाटी ज्वारीचं पीठ आणि मटार वापरून मस्त असा जाळीदार हलका फुलका खमंग कुरकुरीत नाश्ता बनवणार आहोत. सोबतच आपल्याला छान अशी खमंग चटणीसुद्धा बनवायची आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण वाटी मी ताजा मटार घेतलेला आहे. सोबतच तीन हिरवी मिरची, पाच लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता यामध्ये पाणी न घालता आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मी ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर याची एकदम बारीक अशी पेस्ट तयार करायची नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. हे बघा, अशा पद्धतीने याची एकदम बारीक पेस्ट करायची नाही. त्यानंतर आता आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण मटार घेतलेलं होतं त्याच वाटीने मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. सोबतच त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी किसलेलं गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा आणि अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. आणि आपण जे मटार वाटून घेतलेलं होतं ते सुद्धा मटार यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये कोणत्याही भाज्या ॲड करू शकता. त्यानंतर यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत. सोबतच पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं चमच्याने. तर सुरुवातीला आपल्याला पाणी घालायचं नाही, पाणी न घालता सर्व साहित्य छान असं चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर मी तर सर्व व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती मोहन टाकायचं आहे, म्हणजेच दोन चमचे छान असं कडकडीत गरम तेल करून टाकायचं यामध्ये. यामुळे छान अप्पे तयार होतात, कुरकुरीत तयार होतात, अजिबात असे मऊ किंवा वातट होत नाहीत, छान जाळीदार होतात. आपण यामध्ये सोडा, दही, इनो काहीही वापरणार नाही. त्यासाठी आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे अप्पे छान कुरकुरीत आणि हलके फुलके तयार होतात. तर गरम तेल टाकून परत एकदा सर्व साहित्य चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत छान असं व्यवस्थित बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बॅटर जास्त पातळही बनवायचं नाही किंवा जास्त घट्टही बनवायचं नाही आपल्याला. तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत छान असं व्यवस्थित बॅटर बनवायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा अंदाज कळणार नाही, यासाठी एकदम थोडं थोडं तीन ते चार वेळेला तुम्ही पाणी टाकत व्यवस्थित असं बॅटर बनवू शकता. तर मला हे बॅटर बनवण्यासाठी जवळपास एक वाटी पाणी लागलेलं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी थोडं थोडं पाणी टाकत असं चमच्याने मिक्स करते आणि परत थोडं थोडं पाणी टाकत छान असं व्यवस्थित बॅटर बनवते. तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते शेवटी पूर्ण बॅटर तयार झाल्यानंतर की कशी असली पाहिजे. तर इथं बघा, मी पूर्ण व्यवस्थित असं चमच्याने मिक्स करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची, म्हणजे छान याचे आप्पे तयार होतात. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये अर्धी वाटी मी ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत, दोन चमचे फुटाणे डाळ, सोबतच दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन हिरवी मिरची, अर्धा चमचा जिरं, सोबतच चवीनुसार मीठ आणि एक चमचा यामध्ये साखर टाकली आहे. साखर नक्की टाका कारण यामुळे चव छान येते. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ धुवून. आता आपल्याला हे सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर मी इथं पाणी न घालता वाटून घेतली आहे आणि मी इथं लसूण घालायचे विसरले होते, तर यामध्ये मी लसूण ॲड करते. तर मी इथं चार ते पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. सोबत आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. सुरुवातीला आपण पाणी न घालता वाटून घेतलेलं होतं, तर आता आपल्याला यामध्ये पाणी घालून छान अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटत असेल की चटणी घट्ट झाली आहे तर तुम्ही परत एकदा थोडंसं पाणी घालून चटणी वाटून घेऊ शकता. तर बघा इथं मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याला थोडीशी फोडणी करून घ्यायची आहे. तर मी ही जी चटणी आहे ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते. आता आपण याला छान असा एक तडका देऊया. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता, छान मस्त अशी आपली चटणी तयार झाली आहे. तुम्हाला यापेक्षा पातळ बनवायची असेल तर बनवू शकता किंवा यापेक्षा घट्टसुद्धा बनवायची असेल तर बनवू शकता. छान लागते चवीला अगदी. आता यासाठी मी इथं एका छोट्या पॅनमध्ये छान असं एक चमचा कडकडीत तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडंसं मोहरी आणि थोडेसे जिरे टाकलेले आहेत. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये लगेचच कढीपत्त्याची पानं टाकायची आणि मी इथं एक चमचा उडीद डाळ घेतली आहे. यामुळे चटणीला खूप छान चव येते, नक्की टाका. आणि त्यानंतर एक लाल मिरची टाकलेली आहे. आता हे सर्व छान चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर अशी फोडणी खूप छान लागते, ट्राय करून बघा तुम्हीसुद्धा. तर आता ही खमंग फोडणी आपल्याला या चटणीवरती टाकून घ्यायची आहे आणि चमच्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर इथं आपली साधी सोपी आणि झटपट तयार होणारी खमंग रुचकर ओल्या नारळाची चटणी तयार आहे. तुमच्याकडे जर ओला नारळ नसेल तर तुम्ही फक्त भाजलेले शेंगदाणे आणि डाळसुद्धा टाकून ही चटणी बनवू शकता. खूप छान लागते तशीसुद्धा चटणी. जर तुमच्याकडे असेल नारळ तर अशी चटणी एकदा ट्राय करून बघा. अगदी साधी सोपी आहे आणि पटकन तयार होते. तर इथं आपली खमंग अशी चटणीसुद्धा तयार झाली आहे. आता आपण ही चटणी बाजूला ठेवूया आणि आप्पे बनवायला घेऊ. तर इथं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे, झाकण काढूया. तर बघू शकता आपण यामध्ये जो रवा टाकलेला होता तो छान असा फुलला आहे आणि शक्यतो बारीकच रवा टाकायचा. तुमच्याकडे नसेल तर जाड रवा त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा, म्हणजे तो बारीक होतो. तर इथं छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आप्पे बनवायला घेऊ. तर त्यासाठी मी गॅसवरती अप्पे पात्र ठेवलेलं आहे गरम करायला. थोडंसं हलकं गरम झालं की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. अगदी थोडं थोडं तेल टाकायचं. तेल टाकून झाल्यानंतर ब्रशने मी अशा पद्धतीने सर्व पसरवून घेते, म्हणजे अप्पे चिटकणार नाहीत खाली. त्यानंतर यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ टाकत आहे. तुम्हाला जर नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालेल, ऑप्शनल आहे. आता यामध्ये आपण बॅटर टाकून घेऊया. तर सुरुवातीला साईडनेच टाकून घ्यायचं, म्हणजे छान ते वाफले जातात. सेंटरला सुरुवात केली तर ते करपू शकतात. त्यानंतर यावरती झाकण ठेवून दोन मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. दोन मिनिटानंतर झाकण काढूया. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती वाफवून घ्यायचं.
तर दोन मिनिटांनंतर आपण हे पलटून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही अगदी सहज निघतात हे आप्पे, अजिबात चिटकत नाहीत आणि छान असे टम्म फुगतात, एकदम छान जाळीदार आणि हलके फुलके आप्पे तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने सर्व आप्पे उलटून घ्यायचे आहेत. बघा अगदी सहज निघतात. तर सर्व आप्पे उलटून झाल्यानंतर आता दुसऱ्या बाजूने सुद्धा दोन मिनिट मिडियम गॅसवरती आप्पे छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर वरून तुम्ही झाकण लावून सुद्धा ठेवू शकता, पण त्याची काहीच गरज नाही, असे सुद्धा छान व्यवस्थित ते भाजले जातात. तर दोन मिनिटांनंतर आपण पलटून घेऊया. तर बघा दुसरीसुद्धा बाजू छान व्यवस्थित अशी भाजली गेली आहे. चवीला अगदी अप्रतिम लागतात आणि पटकन तयार होतात, अजिबात वेळ लागत नाही. आपण यामध्ये इनो, सोडा, दही वगैरे काहीच घातलेलं नाही. ज्वारीच्या पिठापासून अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे आप्पे तयार होतात, चवीला अप्रतिम लागतात आणि एकदम हलके फुलके हे आप्पे तयार होतात. तर आता आपण राहिलेल्या पिठाचे सुद्धा याच पद्धतीने सर्व आप्पे बनवून घेऊया. आता हे जे तयार आप्पे आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पॅनमध्ये परत दुसरे आप्पे बनवून घेऊया. तर परत मी यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, परत थोडेसे तीळ टाकलेले आहेत आणि पहिल्याप्रमाणेच यामध्ये थोडं थोडं बॅटर टाकून चार ते पाच मिनिट दोन्ही बाजूनी आप्पे आपण वाफवून घेऊया. आणि हे जे आप्पे आहेत ना ते गार झाल्यानंतरसुद्धा चवीला खूप छान लागतात, अजिबात घट्ट होत नाहीत किंवा चव बदलत नाही, खूप छान खमंग लागतात चवीला. तर इथं मस्त असे आपले आप्पे तयार झालेले आहेत, टम्म फुगलेले, जाळीदार आणि पोकळ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर माझ्याकडे इथं सांबरसुद्धा तयार होतं, म्हणून मी सांबर आणि चटणीसोबत हे आप्पे सर्व केलेले आहेत. फक्त चटणीसोबतसुद्धा हे आप्पे खूप छान लागतात, बनवून बघा एकदा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.